तर आम्ही चाललोय भंडारा जेवायला. वाजले सव्वा एक, एक वाजता भंडारा संपतो. आम्ही लकी असू तर आज आम्हाला भंडारा भेटू शकतो. आम्ही तिघा जण आहेत बारकी बारकी, मी पण बारकाच आहो. ठीक आहे, बघूयात भंडारा आपल्याला भेटेल का नाही. तर आम्हाला फायनली भंडारा नाही भेटला. असतो महाप्रसाद GANESHPURI चा नित्यानंद बाबांचा आणि संपलेला आहे. आम्ही लेट झालो आज, पण उद्या परत येऊ आम्ही, उद्या भेटेल. आज फायनली आम्हाला भंडारा भेटलेला आहे, बाबांचा महाप्रसाद. आज लवकर आलो आम्ही. किती वाजता रे? नाही.
दाखव.
Finally mission accomplished.